आज अ, सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी या संघटनेच्या वतीने आपण अ, शेवगाव तालुक्याच्या वतीने तहसील कार्यालय या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. मोर्चातील विविध म- ज्या मागण्या आहेत, तर आमची प्रमुख मागणी आहे की शासनाने आम्हाला शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे आणि जोपर्यंत आम्हाला शासकीय सेवेत सामावून घेत नाही तोपर्यंत किमान आम्हाला पंधरा हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. शासनाला आम्ही वेळोवेळी लेखी निवेदनं दिलेले आहेत, मोर्चाद्वारे निवेदन दिलेले आहेत. एवढंही करून जर शासनाने आमच्या मागण्यांचा विचार न केल्यास तर येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही रास्ता रोको, धरणे आंदोलन, निषेध आंदोलन, आमरण उपोषण अशा प्रकारच्या मार्गांचा सुद्धा आम्ही अवलंब करून आमच्या या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा आमच्या संघटनेचा प्रयत्न असणार आहे. तेव्हा शासनाला आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे का आम्हाला किमान वेतन कायद्याप्रमाणे जोपर्यंत शासकीय सेवेत सामावून घेत नाही तोपर्यंत पंधरा हजार रुपये आम्हाला मानधन दिलं पाहिजे. धन्यवाद.